हे पहा, डाळिंबाची आपण कटिंग करायला लागलो. आता आपण हे कट करणार आहे. ह्याला ब्रँचेस आहेत, आपल्याला याला चारच ब्रँचेस ठेवायचे, 1, 2, 3, 4. त्या चारीचे बी आपल्याला शेंडे काढून घ्यायचे, म्हणजे त्याला डबल पुढं ब्रँचेस फुटणार, म्हणजे आपल्या झाडाचा चांगल्या प्रकारे ग्रोथ होणार. हे बघा, 1, 2, 3, 4. आता ह्या चारच्या 8 कशा होत्या, 16 कशा होत्या हे पाहिजे. बघा आता हे खूप झाड पांघरलेलं आहे. आता ह्याच्या फांद्या मी काय करणार आहे, या असं कट करणार आहे. फक्त 7च महिने झाडे, ह्या एकदम खालच्या फांद्या अशा हाणून त्याला डेरा आणणार आहे, म्हणजे जेणेकरून आपलं झाड पण व्यवस्थित वाटलं पाहिजे आणि झाड मोठं पण झालं पाहिजे. हे बघा, याला बघा किती ब्रँचेस फुटले. कसं आहे, 7 महिन्याचं झाड आहे फक्त, 7.